sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पुणे येथील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याची दुर्घटना घडल्यानंतर sindhudurg जिल्हा प्रशासन खडबडून जागे झाले आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी तातडीने ऑनलाईन बैठक घेऊन जिल्ह्यातील लोखंडी पुलांचा आढावा घेतला. यामध्ये धक्कादायक बाब समोर आली असून जिल्ह्यातील 813 लोखंडी पुलांपैकी तब्बल 400हून अधिक पुलं नादुरुस्त असल्याची माहिती समोर आली आहे. नागरिकांनी त्यांचा वापर करू नये असे आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केले आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण 813 आपल्याकडे साकव सगळे बांधून झालेले आहे. त्यापैकी साधारण 400 साकव आपल्याला नादुरुस्त आहेत किंवा खराब झालेले आहेत आणि या खराब झालेल्या साकवांचा वापर लोकांनी करू नये. दुर्घटना घटना घडवून पण त्यात पुढे जर काही होण्यापेक्षा जर आपण वापरचा बंद केला तर मला वाटतं ते योग्य राहील. त्या दुरुस्त करण्याच्या आपल्या बाबतीमध्ये आपण शासनाकडे पैसे मागतो आहोत, पैसे आले की आपण ते दुरुस्त पण करून घेऊ, पण तोपर्यंत जे नादुरुस्त आहेत त्यावर त्याचा वापर त्या लोकांनी कमी करावा अशी मी लोकांना आवाहन करतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.